नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, शेअर करत राहा की जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. आता जे आपल्या वाहनावरती फाईन असतात, म्हणजे वाहतूक विभाग जे आपणाला फाईन मारतो, फोटो काढल्यानंतर फाईन येतो आणि आता आपल्या गाड्या मात्र ह्या ब्लॉक होतील की आपण ही एक तर दंड आल्यानंतर वेळेत तो भरणं आपण भरत नाही आता ऑनलाईन प्रक्रिया झाल्यामुळं. आणि मग जर आता तुमचे सलग एक दोन तीन चार पाच सहा सहा वेळ जर फाईन असतील तर गाड्या त्या ब्लॉक होणार आहेत. म्हणजे मग ते आर टी ओला त्यांचं लेटर जातं आणि आर टी ओ ती गाडी ब्लॉक करते. म्हणजे मग तुमची ती गाडी ब्लॉक झाली की तुम्हाला काहीही तुमच्या गाडीचं काम करता येत नाही. समजा तुमच्या गाडीचं पासिंग असून द्या, काहीही असून द्या, आणि आता तर इथून पुढं इन्शुरन्स देखील फाटणार नाही, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. तर महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकाने जर आपलं वाहनावरती जर फाईन असतील तर ते फाईन ताबडतोब भरा. जर तुमच्याकडं आपल्याकडं पाच पाच फाईन जर झाले आणि पुन्हा मग सहावा फाईन झाला तर आपणाला मग तो गाडी आपली ब्लॉक होते आणि त्या पद्धतीनं ती कारवाई होते. तर प्रत्येक वाहन मालकानं वेळेत आपल्या वाहनांचे फाईन ही भरत राहावा की जेणेकरून आपली गाडी ब्लॉक होणार नाही याचा सर्वांनी विचार करा. कायद्यातनी बदल होत असतो आणि ह्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या पेपरलेस सेवेमुळं तुम्हाला कोणच मागणार नाही. मग कितीतरी रिक्षा टॅक्सीवाले तरी म्हणतात हमको हवालदार पूछता ही नहीं, हमको इतना फाईन आ गेला है. पण आता कितीतरी वाहनं ही ब्लॉक आहेत आणि जर तुमचं मग ब्लॉक गाडी असेल तर तुम्ही गाडी कुणाला विकू शकत नाही, पासिंग करू शकत नाही, काही सुद्धा करू शकत नाही. तुम्हाला बॉ ब्लॉक हटवल्याशिवाय काहीही करता येत नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. तर प्रत्येकाने जर काय आपले फाईन असतील ते तपासा आणि भरून टाका. जर तुमचे पाच सहा फाईन असतील तर वाहतूक विभागाच्या वेळोवेळी म्हणजे सारख्या गाड्या ब्लॉक करण्यासाठी नोटीस जात असतात आणि मग त्यांची नोटीस गेली की दोन चार दिवसात ती गाडी ब्लॉक होते. आपण म्हणतो आमच्या कोण गाडी पकडत नाही, काहीसुद्धा नाही, पण ज्यावेळी तुमच्या गाडीचं पासिंग असू द्या, काहीही काम असू द्या, इन्शुरन्स जरी फाडायचं म्हटलं तरी तुमचा इन्शुरन्स फाटणार नाही आणि मग तुम्हाला ब्लॉक काढल्याशिवाय काहीही चालणार नाही. तर आपले फाईन जे काय आहेत ते वेळच्या वेळी भरा, एक तर चुकीच करू नका आणि आपले पेपर अपडेट ठेवले तर ते फाईन येत नाही जास्ती, हेही लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले फाईन वेळेत भरा, अन्यथा गाडी ब्लॉक होते. धन्यवाद.